मित्रांनो, आज आहे होळी आणि होळी म्हणलं की रंग कलर आलाच, पण आपला विषय अशी की हार्ड आहे, कारण आपण डायरेक्ट काळा कलर घेतला, एकदम विषय खोलच. कसा गर्द कलर आहे बघा. ह्याला बादलीत चांगला कालवून एका मोठ्या अर्ध्या टिपाटात ओतून घेऊ. पण प्रॉब्लेम असा आहे आपल्याकडं की टिपाडात घेतलाय कालवून, सगळं ओकेमध्ये झाले, पण आपल्याकडं आता माणसंच नाहीत, कलर लावायचा कोणाला, एक पण नाही, आपण एकटाच आहे. पण आपण पण लय हुशार, मग झाडांनाच डायरेक्ट कलर सोडला. मग पेरूच्या बागेत दिला ड्रिपनी कलर सोडून, विशेष खोल. मग आपल्या माणसांना नाही, मग त्यांना तरी कलर नको आहे लावायला. मग त्यांना सोडून दिला, प्रत्येक ड्रिपमध्ये दिला सोडून दाबात कलर. पण हे कलर नाही, हे आहे ह्युमिक ॲसिड. ह्युमिक ॲसिड ते आपल्या पेरूच्या बागेला सोडायचं होतं, ते ते सोडून वगैरे घेतलं आणि गुरांना थोडा चारा वगैरे काढला, त्यांना कुटी करून तो टाकला आणि सरळ आलो परत बागेत संध्याकाळी. पण मित्रांनो, तुमच्यासाठी एक चॅलेंज आहे की मी ह्या दोन बोटामध्ये पेरूच्या झाडात काय लावता ते सांगा. जर कोणी कमेंटमध्ये सांगितलं त्याला माझ्याकडून एक पेरूचं झाडच गिफ्ट.